Aapala Gopal या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. वाकदमध्ये धुवाधार पाऊस आणि अवकाळी वादळ वाऱ्या आल्यामुळे आमचे योगेश जोशी यांचं घर कुठे आहे हे शोधायला सुद्धा जागा नाही. अशा पद्धतीने बाभूळ कोसळून अख्खच्या अख्खं घर यांचं हे कुठे दिसून नाही राहिलेलं आणि मोठं नुकसान यांचं झालेलं आहे.
अख्खच्या अख्खं घर बाबळीवर कोसळलं.
बाभूळ घरावर कोसळलेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी विद्युतचे तार सुद्धा तुटलेले आहेत आणि गावामधील बऱ्याचशा ठिकाणी अजून झाड कोसळलेले आहेत, कोणाच्या माड्या उडून गेल्या.
कोटी रुपयाचं नुकसान झालं त्या बुवा ते खेत भिजून.
आपण समाधान भाऊ यांचे अभिप्राय घेऊ. काय सांगसाल या वादळी वाऱ्यासाठी?
नाही, आमचं बरं दुकान तिकडे गेलं.
मित्रांनो, आता हसू येत आहे, पण 5-10 मिनिटाच्या अगोदर सर्वांचं काळीज धकधक करणं बंद झालेलं होतं. एवढी खतरनाक परिस्थिती वाकदवर ओढावलेली होती आणि या ठिकाणी भरपूर असं वाकदवासियांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी दादा आलेले आहेत बाभूळ कापण्यासाठी, पण येताना मशीन घेऊन आले नाही. या ठिकाणी भरपूर असं नुकसान, तरी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी वाकद नगरीमध्ये झालेल्या सर्वांचं जे नुकसान आहे त्या नुकसान भरपाई करण्यासाठी लगेचच पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई करून द्यावी. नमस्कार, धन्यवाद. भेटू पुढील ब्लॉगमध्ये. हे पहा, वैतागलेला कार्यकर्ता, घरावरती बाभूळ पडली यांच्या.